माझ्या पप्पाने काय आणले?
काय आणले ते?
मला ड्रॉइंग बुक आणले आणि ब्रश आणले आणि मम्माने मला वॉटर कलर दिले.
दाखव मला.
हे बघ.
छान आहे. आता तू चित्र काढणार?
वा बोल बाय, मी करणार. कलर करा, which colour तरी I to. मला खूप चित्र काढायला आवडतं, मला चित्र काढायला येतच नाही.
आणि इकडे बघा आरवीचं काय चालू आहे, डान्स चालू आहे.
मम्मा चल ना आता आपण चित्र काढूया.
चला. परीला उन्हाळी सुट्टीसाठी तिच्या पप्पांनी ड्रॉइंग बुक आणलेले आहे. उन्हाळीसाठी काहीतरी अभ्यास असावा म्हणून, वेळ तिचा जावा म्हणून हे ड्रॉइंग बुक आणलेलं आहे. बघूया तर ह्यात कोणती कोणती चित्र आहेत. आरवी, तू कोणता अभ्यास करायला लागलीस? बघ बघ, अभ्यास कर पटकन. तुला सुट्टी लागली आहे? सुट्टी लागली आहे तुला? हो, ओके. परी, आता मला तुझी बुक उघडून दाखवता कोणती कोणती चित्र आहेत त्यामध्ये बघूया. हे काय आहे?
हे फिश आहे. एरोप्लेन आहे, आईस्क्रीम आहे,
एरोप्लेन, आईस्क्रीम. हे काय आहे?
मुलगा आणि पिजन,
पेंग्विन. हे बघ, पॅरॉट,
पॅरॉट आणि
शीप आहे,
बोट आहे,
बोट, हे ट्री हाऊस.
झाड आहे आणि
हे काय आहे?
फूल,
क्लिप आहेत, क्लिप्स. यातला तर कोणतं रंगवणार आहेस तू?
मी आता मी हो रंगवणार आहे, माझ्या आवडीचं रंगवणार आहे. नो नो.
परी, आता हे चित्र रंगवायला तुला काय काय लागणार आहे बाळा, सांग मला.
मला बाउल लागणार आहे, वाटी लागणार आहे, कलर लागणार आहे, वॉटर कलर लागणार आहे, ब्रश लागणार आहे आणि बुक.
वॉटर कलर आहे ते, आणि हे तुझं ड्रॉइंग बुक. आता ह्यातलं हे फिश रंगवणार आहेस का तू?
हा.
ठीक आहे, चल रंगव. कुठला अभ्यास करणार आहेस? कशाचा अभ्यास आहे तो तुझा?
मम्मा आता हे कसं रंगवाय तसंच बघून रंगवायचा.
हो, थांब. हा कलर कोणता आहे?
येल्लो.
त्यानंतर रेड.
रेड.
हा?
ग्रीन.
हा ब्लू.
ब्ल्यू.
हा, आता त्याच्यानुसार रंग दे. आता ह्यातमध्ये येलो आहे का?
आहे.
आणि रेड?
रेड आहे.
आणि ग्रीन आहे?
आहे.
हा कोणता आहे?
ब्राऊन.
ब्ल्यू.
ब्ल्यू.
ठीक आहे, ठीक आहे.
आता मी सुरू करणार आहे करायला, तर चला आपण करूया.
मम्मा मम्माकडे बघ. पाणी.
हम्म? आरवी, नको आगाऊपणा करू बाळा. वा, काय काढलंस ते? फुल. कोणतं फुल आहे ते?
डोळ्याला कशी गेली बघ.
हा, थोडासा ब्रश जवळ धर. हा, तसा धरायचा.
मम्मी, अरवीला अन्नाचं बाय वॉटर करू.
दीदीच्या गालाला लावणार. कसं लावते? हा, काय आहे दाखव, कोणाचं आहे ते?
आता मी
जावा फिरून या जावा राशी.
वॉकिंग करून ये जा.
राशीला का घालवलंस तू?
मला ड्रॉइंग करून दे ना.
ठीक आहे, ठीक आहे, कर.
I thunder, I Hold on you, hold on you. Peter Patter and dolls, Peter Patter and dolls. Away you, so are you, away you, so are you. Rain, rain, go. Rain, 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 go away. Rain, rain, go away. Mamma, मला स्कूलमध्ये खूप पोएम्स आवडते. आमच्या टीचरांनी शिकवलेलं आहे. तन्वी काव्या. माहिती आहे, मी शोधलेलं कुंभार गल्ली.
कुठल्या गल्लीत आहे?
कुंभार, कुंभार.
हां, तिचा फोन नंबर आहे का तुझ्याकडं?
नाही.
मग?
मी तिच्या घरला जाणार.
ओके. आणि फायनली परीचं चित्र रंगवून होत आलेलं आहे.
नाही.